मंत्री महोदय.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य किसन कथोरे साहेबांनी कुळगाव बदलापूर संदर्भातला जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला, सर्वप्रथम मला एक सांगायचं आहे की इथं मशीन खरेदीचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण हे डीबीटी करून मशीन लाभार्थ्यांनी घ्यायची आहे. त्याच्यामुळे मशीन खरेदी करण्यासाठी कुठची एजन्सी नेमली किंवा एजन्सी नेमणार आहोत अशातला भाग नाही. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की शिलाई मशीनसाठी 1855 हे प्राप्त अर्ज होते आणि घरघंटीसाठी 1949 हे प्राप्त अर्ज होते. याच्यामध्ये पात्र अर्ज जे होते ते 928 आणि 1742 होते, परंतु 2.5 कोटीला मर्यादित राहून या सगळ्या मशीन्स घ्यायच्या होत्या किंवा मशीन्स द्यायच्या आहेत. याच्यामुळं पात्रतेची एक यादी तयार करण्यात आली आणि त्या पात्रता असलेल्या मशीनपेक्षा जादा असू शकतात म्हणून एक वेगळ्या पद्धतीची लॉटरी काढण्यात आली, जी म्हाडामध्ये जशी आपण लॉटरी काढतो, म्हणजे कोणाला घर मिळणार याचं नाव नसतं परंतु नंबर असतो, त्या नंबरवर पारदर्शक पद्धतीनं अशा पद्धतीने लॉटरी काढण्यात आली, लॉटरीतनं नंबर काढण्यात आले, परंतु आजपर्यंत कुठच्याही व्यक्तीच्या नावावर डीबीटी करण्यात आलेलं नाही. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी या ठिकाणी केलेली आहे की याच्यामध्ये काही लोकांना प्राधान्य देऊन ही यंत्र देण्याचा प्रयत्न आहे, तर यंत्र देण्याची एजन्सीज न नेमल्यामुळं ही यंत्र घेण्याचा प्रश्न येत नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की त्यांनी जी मागणी केलेली आहे त्याची नक्की आपण चौकशी करू, परंतु प्रायमा फेसी असं दिसतंय की सगळी जी प्रक्रिया आहे ही पारदर्शकपणानं राबवण्यात आलेली आहे आणि पारदर्शकपणानं राबवण्यात येत असताना एक स्पष्ट आहे की यंत्र घेण्यासाठी कुठची एजन्सी नेमण्यात आलेली नाही आणि नेमण्यात येणार नाही. अध्यक्ष महोदय, आजच एक निर्णय घेता येईल की रिपीटेड नावं जर दिसली किंवा एका कुटुंबातली 2 किंवा 3 नावं दिसली तर घरातल्या एकाच माणसाला ती मशीन द्यावी अशा पद्धतीनं निर्णय घेता येईल. परंतु मला असं वाटतं की कागदपत्रांची पूर्तता म्हणजे काय, जर रेशन कार्ड नसेल, शिधापत्रिका नसेल, जास्त उत्पन्न असेल, या सगळ्यांचं बायफर्केशन करून ही यादी तयार करण्यात आलेली आहे. परंतु जर लोकप्रतिनिधींची अशी शंका असेल की काही घरांमध्ये 2-2 मशीन गेलेल्या आहेत, तर ते जर रिपीट झालं असेल तर नक्की त्याचा आपण शोध लावू आणि अशा पद्धतीने एका घरामध्ये एकच मशीन जाईल अशी व्यवस्था नगरपालिकेकडनं केली जाईल.
लक्ष.